माझं नाव लहू कारभारी डोईफोडे,
हा, गाव, तालुका, जिल्हा.
बाबळगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
ओके, धन्यवाद. आज या आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये आहोत.
हम्म.
तर तुम्ही कांदा किती दिवसापासून करता इथे?
कांदा म्हणजे जवळजवळ बरेच दिवस झाले, सात आठ वर्षापासून कांदा.
सात आठ वर्षापासून कांदा करताय. या वर्षी तुम्ही मल्टीप्लायर तंत्रज्ञान याचा वापर केला, बरोबर?
हम्म, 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 हम्म.
तर तुम्हाला काय अनुभव आला याच्यामध्ये?
आता मी एक फवारणी केली, खालून सोड एकदा.
हा, रासायनिक खताबरोबर सोडलं का?
हा, रासायनिक खताबरोबर सोड मिक्सर.
बरं, रासायनिक खताचे किती डोस झाले तुमचे?
दोन डोस झाले.
दोन डोस झाले. बरं, आता रासायनिक खताबरोबर तुम्ही इथं मल्टीप्लायर दिल्याच्या नंतर काय तुम्हाला वेगळा अनुभव आला आपल्या याच्यात?
पात वाढले भाऊ,
हा,
जमीन थोडी भुसभुशीत झाली आणि मग थोडं फरक वाटतो कांद्याला, म्हणजे पहिल्या कांद्यात नाही का.
हम्म ह्या कांद्यामध्ये साधारण पातीची साईज किती आता ही तुमच्या किती हाईट दिसती?
कमरेपर्यंत आहे ना.
जर आपण पायाला लावला तो कांदा तर कमरेपर्यंत आपल्याला तो त्याची हाईट आलेली, बरोबर?
हा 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 कमरेपर्यंत. हम्म, हम्म. हो.
जेवढं पात आणि दुसरं काय पातीची जाडी पण तिथे वाढलेली दिसते.
जाडी.
हम्म.
उंडे सरांनी पातीची जे बघताय, त्याच्यानंतर साईजच्या
जाडी
हम्म.
रूट्स झोन आहेत ज्या आता नव्वद दिवसाचा कांदा झालाय, म्हणजे आणखी किती दिवस बाकी आहे या कांद्याला?
हम्म. हम्म. अं, नव्वद दिवसाला दोन तीन दिवस कमी आहे.
कमी उलट, म्हणजे आणखी आपल्याकडे एक महिना बाकी आहे, बरोबर?
हा हा एक महिना.
गावरान कांदा आहे.
हा.
आणि जो गळा आहे हा जवळपास पायाच्या अंगठ्यासारखा
हम्म, हम्म.
हा, गळा आहे.
गळा आहे, म्हणजे अजून याला वेळ आहे.
जेवढा हा जेवढा गळा चांगला राहणार आहे आपला तेवढा आपली साईज होणार आहे, याचा अर्थ, बरोबर ना?
हम्म, हम्म.
मग जेवढा आज आपलं या ॲव्हरेज काढण्यासाठी तुम्हाला मल्टीप्लायर दिल्याच्या नंतर याच्यात पातीचा रस बाकीच्या कांद्यापेक्षा आणि याच्यात कसा वाटतो?
न- हा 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 साईज.
साईज तर वाढलेली आहे, हिरवागारपणा कसा वाटतो?
हा हा हिरवागार पानं बी आहे, गळे जाडे, पात पण म्हणजे वाढली आणि म्हणजे अजून टाइम आहे त्याला, पण साईज चांगली होईल बस.
हा हा, आणखी किती एक महिना टाइम आहे, एक महिन्यात हा कांद्याची साईज सगळी उतरणार आहे, बरोबर?
बस. हा
तर मल्टीप्लायर तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा हा
ओके, बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरावं का?
हा वापरा म्हणजे.
हा, तुम्ही काय सांगू शकता त्यांना सल्ला शेतकऱ्यांना, हे वापरलं पाहिजे का?
हा हा हे वापरलं पाहिजे बुवा याच्यापासून, म्हणजे रिझल्ट तर मिळालंच आहे मला.
हा,
हा, पण इथून पुढं बी समजा आपण
खर्च किती झाला बाकीच्या शेतकऱ्यांचा आणि तुमचा वीस गुंठ्याचा जर हिशोब केला आपण तर?
बाकीचं शेतकऱ्यांनी आता कोण करतं जसं पद्धत.
प्रत्येकाच्या पद्धतीने करत, पण तुमचा एकंदरीत किती खर्च झाला आतापर्यंत?
हा हा तर दोन डोस आणि ते आपलं तुम्ही दिलेलं खत ते औषध.
साधारणतः चार पाच हजार रुपये
अं, हा समजा अं, साडेतीन हजारचं खत आणि तुमचं काय असेल ते.
अर्ध्या गुंठ्याला, अर्ध्या एकरला पाच हजार रुपयापर्यंत
पाच साडेपाच.
ते दोन हजाराचं दोन
खर्च झाला.
हम्म.
हजाराचं.
हा,
दोन साडे पाच साडेपाच हजार.
बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. ऑर्गॅनिक भारत मिशन मध्ये तुम्ही सामील झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.